क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. मित्रांनो, तुम्ही पहिले या ताईचा व्हिडिओ बघा मित्रांनो. बघितला
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमचे कान आतुरत होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
का व्हिडिओ? तर त्या ताईचं स्पष्टपणे मत होतं की ज्या महामानवामुळे तुम्ही प्रजासत्ताक दिन साजरा करता त्या महामानवाचं तुम्ही साधं देखील नाव देखील घेत नाही आणि बाबासाहेबांचा पोतळा फोटो तर जाऊ द्या दाखव, ते लोक नाव देखील घेत नाहीत, एवढंच त्यांचं म्हणणं होतं. त्या ताई तिकडं कामाला होत्या, त्यांची ड्युटी लागलेली, तिथं गिरीश महाजन येणार होते. बरोबर आहे, या ताईचं कुठेच चुकलं नाही. ही ताई जे बोलल्यात ना ते एकदम शंभर टक्के बरोबर आहे. कारण जे करता येईल ते करेल, जे काम करता येईल ते करेल, पण बाबासाहेबांचा अपमान मी कधी सहन करणार नाही. तर त्या ताईला सर्वात प्रथम क्रांतिकारी जय भीम. खूप म्हणजे खूप स- बळ लागतं आणि हिंमत लागते असं बोलण्यासाठी. आणि या ताई सरकारी नोकरीला आहेत म्हणून सरकारी नोकरीला असल्यामुळं कोणी जास्त बोलत नाही सरकारच्या विरोधात. तर ती ताई सरकारच्या विरोधात नाही बोलली, जे खरं आहे ना ते मांडण्याचा प्रयत्न केला त्या ताईने. हे यालाच म्हणतात मित्रांनो शिक्षणाचे पॉवर. जर शिक्षण असेल ना तर आपण काही
हा, जय भीम साहेब. माधवी माधवी बोलते ना. हा हा हॅलो. हा हा काही नाही सर, मी स्टँड घेतलेला आहे, माझं सार्थक झालं. बाबासाहेब मी पुन्हा पोहोचवले सगळ्यांपर्यंत आणि इथून पुढे मला तुमचं मार्गदर्शन मिळावं एवढीच इच्छा आहे, कारण म- मी ॲट्रॉसिटीवर ठाम आहे. हो, असं हो, ठीक, हो.
ऐकलं का मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ताईचं कौतुक देखील केलं की, आणि ती ताई बोलली देखील, माझं जे सक्सेस हे होतं ठरवलं होतं मी ते सक्सेस झालं. बघू शकता, याला बोलतात शिक्षणाचे पॉवर. तुम्ही कोण आहे, चपरासी आहे का कोण आहे त्याला मान्य मान्य नाही ठेवत मित्रांनो. तुम्ही किती निर्भीडपणे वागता, किती तुम्ही अन्यायाविरुद्ध आवाज उचलता हे महत्त्वाचं आहे. कारण ज्या महामानवामुळे तुम्ही लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार मिळवला आहे त्या मतदानामुळे ते पालकमंत्री झालेत. प्रत्येक मंत्री, राष्ट्रपती, पालकमंत्री किंवा मुख्यमंत्री, जे जे पद मिळालं आपल्याला, राष्ट्रपती पद म्हणा, I P S म्हणा, I S म्हणा, जे आपले अधिकारी होत आहेत ते फक्त आणि फक्त संविधानामुळे होत आहेत. तर त्या संविधानाचा शिल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वळवळून कसं चालायचं मित्रांनो? ज्या महामानवांनी स्वतःचे चार हा क्या वा त्या महामानवाने पोटचे चार मुळं मातीत घातली, ज्या महामानवाने स्वतःचा लाडका मुलगा मातीत घातला मित्रांनो, राजरत्न, कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. आणि स्वतःची बायको रमाई मातीत घातली, कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. कोणाकडेही लक्ष दिले नाही. कारण का? बाबासाहेब बोललेले, मी मी जे चार मुलं आहेत आणि एक बायको आहे, पण मी जर माझ्या फॅमिलीकडे, माझ्या परिवाराकडे लक्ष दिलं तर माझ्या समाजाचं काय व्हायचं? नऊ कोटी लेकराचं माझं काय व्हायचं जर मी माझ्या परिवारामध्येच मन लावून ठेवलं तर? बाबासाहेबांनी परिवाराकडे अजिबात लक्ष दिलं नाही. कोणासाठी? हे तुमच्या आमच्यासाठी. तर आपण त्यांचा अपमान कसं सहन करणार आहे सांगा ना. त्या ताईने केलं ते बरोबर केलं. ज्या महामानवाने आपल्याला एवढं सगळं दिलंय, आपण त्या महामानवाला इग्नोर करतो, अनदेखा करतो. कारण का? ते जातीने शूद्र, दलित, महार. अरे त्या महामानवाने तुम्हाला लोकशाहीमध्ये सगळ्यात प्रथम सर्वात प्रथम अधिकार दिले, लोकशाहीमध्ये समान अधिकार दिले, कुठल्याही जातीला धर्माला वेगळं केलं नाही, वेगळं मानलं नाही. तुम्ही त्या महामानवाला त्यांच्याच प्रजासत्ताक दिनानिमित्ताने, त्यांच्याच संविधाना दिनानिमित्ताने, ज्या महामानवाने तुम्हाला लोकशाही दिली, जगातील सर्वात मोठी लोकशाही, त्याच महामानवाला तुम्ही इग्नोर करता, त्याच महामानवाचा तुम्ही फोटो लावत नाही, त्याच महा एवढंच सांगायचं होतं त्या ताईला. पण त्या ताईने सक्सेस करून दाखवलं आणि आवाज उचलला. ती घाबरली नाही. तिला वाटलं तिला वाटलं सगळे बोलत होते तुझी सरकारी नोकरी असं बोलू नको. ती बोलली गेली भाडमध्ये माझी सरकारी नोकरी. जिथं महा महामानवाचा सन्मान नाही ती नोकरी धरून काय चाटायची का? माझ्याकडे हातपाय आहेत, सस्पेंड झाली तर झाली, हातपाय आहेत, मी कुठेही कशीही काम करून माझं पोट भरू शकते मी. पण ज्या महामानवाचा अपमान मी सहन करू शकत नाही. क्रांतिकारी परत एकदा जय भीम या ताईला. आणि खरंच असा स्वाभिमानी व्यक्ती आपल्यामध्ये पाहिजे आणि स्वाभिमान पाहिजे आपल्यामध्ये. तुम्ही तुम्हाला खायला नसलं तरी चालेल, पण स्वाभिमान हा जिवंत राहायला पाहिजे मित्रांनो. ते ताईने ते करून दाखवलंय. त्या ताईकडे नोकरी आहे पण स्वाभिमान देखील जिवंत आहे. पण आपण त्या ताईला नक्कीच मानू शकतो की इमानदार पोलीसवाली आहे, ही वन विभागामध्ये कामाला आहे मित्रांनो या ताई. तर त्या ताईने जे काम केलं त्या कामाचं तोडच नाही, कुठेच तोड नाही. खरंच क्रांतिकारी जय भीम आणि मनापासून धन्यवाद त्या ताईचे, ज्या ताईने निर्भीडपणे तो प्रश्न मांडला आणि निर्भीडपणे ते बोलून दाखवलं. खरंच क्रांतिकारी जय भीम. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. तुम्हाला व तुमच्या परिवाराला परिवाराला प्रजासत्ताक दिनांच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्या महामानवाला अजिबात विसरू नका. प्रजासत्ताक दिनी, स्वातंत्र्य दिनी त्यांना त्यांना आठवण केलीच पाहिजे.
स्वातंत्र्य दिनी कारण ते दुसरे स्वातंत्र्य लढत होते. जो बहुजन समाज हजारो वर्ष पिढ्यानपिढ्या गुलाम होता त्यांच्यासाठी ते स्वातंत्र्य बघत होते बाबासाहेब. बाबासाहेब स्वातंत्र्य लढ्यामध्ये होते असं नाही, नव्हते असं नाही. बाबासाहेब स्वातंत्र्य लढ्यामध्ये होते. ते देशाचे इंग्रजांच्या विरोधात देखील होते आणि जो समाज हजारो वर्ष गुलाम होता त्यांना स्वातंत्र्य देण्यासाठीही ते लढत होते, शिक्षण घेत होते आणि त्यांच्यासाठी अन्यायाविरोधात बाबासाहेबांनी कायदा उभारला आणि त्या हजारो वर्षीय गुलाम असलेल्या समाजाला न्याय मिळवून दिला आणि स्वाभिमानाने जगायसाठी शिकवलं. खरंच खूप म्हणजे खूप उपकार आहेत आणि त्या महामानवाला अजिबात विसरू नका. तो स्वातंत्र्य दिन असो किंवा प्रजासत्ताक दिन असो आणि देशातील कोणतेही जो देश कर्मा देशाचा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये बाबासाहेबांचा फोटो हा लागलाच पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो. बाकीच्यांचेही लावा, त्यांना अजिबात आमचा मना नाही, पण ज्या महामानवाने तुम्हाला एवढं सगळं दिलंय त्या महामानवाला कशाला इग्नोर करतात, एवढंच मला सांगायचं आहे. तर चला भेटू पुढील वेळेमध्ये. चला बाय. क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय.
अरे पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं, पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. त्या वामन प्रमाण कधी माग न सरावं, त्या वामन प्रमाण कधी माग न सरावं, या वाघाच्या पिल्लानं का उपाशी मरावं, या वाघाच्या पिल्लानं का उपाशी मरावं, या वाघाच्या पिल्लानं का उपाशी मरावं. अरे क्रांतीसाठी आता त्यानं कंबर कसावं, क्रांतीसाठी आता त्यानं कंबर कसावं, जाग असावं, माझ्या भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, माझ्या भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, माझ्या भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं.